पालिकेची कार्यकारी सहाय्यक पदाची जाहिरात निघाली आहे. अर्ज करताना अंध विद्यार्थ्यांना अडचणी होऊ शकतात, या अडचणी दूर करा अशी विनंती Rohit Pawar यांनी केलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती पाहूयात. Rohit Pawar यांनी ट्विट केलाय, पालिकेकडून घेण्यात येणाऱ्या कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक पदाच्या जाहिरातीसाठी अर्ज करताना राज्यभरातील अंध विद्यार्थ्यांना बोटाचा ठसा अपलोड करता येत नसल्याच्या तक्रारी समोर आल्यात. तरी सदरील अडचणीमुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी संबंधित अडचणी दूर करून विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा ही विनंती आहे, असं Rohit Pawar म्हणालेत.